नमो तुझ देवादिदेवा परमेश्वरा जगद्गुरु. आता नमो चित्तशक्ती जगन्माता पार्वती, आज्ञजना उत्तम गती जेची अनुग्रहे. वेदा परशिवा परब्रह्मा, नेनवे तुझा महिमा. साकार होऊन आम्हा पूर्वीसे हे तू इच्छित. मंगसुळी नगरी परम पवित्र, तेथे नांदतो मल्लिकार्जुन सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार श्री मल्लिकार्जुनासी. नमस्कार माझा तुम्हा श्रोते थोरा, नमस्कार माझा तुम्हाला न थोरा, तुम्हाला न थोरा. नमस्कार माझा तुम्हाला न थोरा. नारी आणि नरा सर्व याती, नारी आणि नरा सर्व याती. नमस्कार माझा तुम्हाला न थोरा, नमस्कार माझा तुम्हाला न थोरा, नमस्कार माझा तुम्हाला न थोरा. नमस्कार माझा तुम्हाला न थोरा, नारी आणि नरा सर्व याती. सांडोनी आळस लाज अभिमान, करावे भजन प्रेमानंदे. प्रस्तुत प्राप्त सेवेसाठी आजचा हा सुवर्णाचा दिवस निघाला. सुवर्णाचा दिनू आजी अमृते पाहला, देखिले तुमचे चरण भाग्योदय झाला. कालच्या प्रसंगामध्ये देवप्रतिमेचं पूजन, पूजनाचं फल आणि शिवलिंगाचं स्वरूप काय आहे हे आपण कालच्या कथेमध्ये ऐकलं आहे. आजचा विषय आहे प्रणवाचा महिमा, जपयोग, कर्ममाया, ज्ञानमाया, शिवलोक आणि शिवभक्ताचा सत्कार. प्रणवाचा काय महिमा आहे? ओ प्रणवाचा काय महिमा आहे, जपयोगाचा काय महिमा आहे, कर्ममाया आणि ज्ञानमाया, शिवलोक व शिवभक्ताचा सत्कार. आजच्या कथेमध्ये आपल्याला हे ज्ञान प्राप्त झालेलं आहे. जे योगी लोक आहे, जे व्यासपीठधारक आहे, त्या ऋषीजनांनी सुतांना सांगितलं, आपण आम्हाला षडलिंगाचं स्वरूप प्रणवाचं काय महात्म्य आहे ते सांगा. सूत म्हणाले, महर्षींनो, ओंकारालाच प्रणव असं म्हटलेलं आहे. काल आपण ऐकलं, प्र म्हणजे प्रकृती, प्रकृतीतून निर्माण झालेला महासागर आणि नववा म्हणजे नौका. ह्या नौकेतून आपल्याला तरुण जायचं आहे भवसागरातून. हा काल विषय झाला आपला. प्रणव जो दिव्य असं ज्ञान देतो आपल्याला, अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करतो. हृदयाकाशी शिवशक्तीमध्ये प्रकाश लखलखला, पाहे जीव त्या प्रकाश योगे, बंधाला मन कारण मोक्षाला. म्हणून एवढ्यामध्ये एकाक्षर स्वरूप ओम हा सूक्ष्म प्रणव आहे, सूक्ष्म प्रणव आहे.